नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल बघतच असेल की रायगडमध्ये महायुतीमध्ये बिघाडी, 2025च्या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये युती तुटू शकते. नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल बघतच असेल की रायगडमध्ये महायुतीमध्ये बिघाडी, 2025च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये युती तुटू शकते. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने टायटल का दिलेला आहे, तर तुम्हाला माहिती आहे की 2024च्या विधानसभा आता संपलेल्या आहेत आणि रायगडमध्ये मागच्या 2019 आणि 2024चा जो कार्यकाळ होता त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावरून शिवसेनेचे शिंदे गटाचे 3 आमदार यांनी बंड पुकारलेलं होतं आणि तटकरे आणि त्यांचं अजिबात पटत नव्हतं. आणि मित्रांनो, असं असताना 2.5 वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुती भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचं सरकार आलं आणि 2-2.5 वर्ष हे रायगडमधून सत्तेपासून सुनील तटकरे लांब राहिले, बाजूला राहिले आणि शेवटच्या लोकसभेच्या एंडिंगला त्यांनी पुन्हा अचानक अजित पवारांसह सध्याच्या विद्यमान सरकार होतं भाजप आणि शिंदे सरकार, त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि त्याच्यामुळे त्यांना तिकीटही भाजपचं मिळालं. ते भाजप आणि महायुतीचं तिकीट मिळालं लोकसभेला आणि ते खासदार झाले. मित्रांनो, खासदार झाल्याच्या नंतर बाकीचे जे सर्व आमदार होते, म्हणजे भरत गोगावले असतील, त्यानंतर आमदार महेंद्र दळवी असतील, शिंदे गटाचे आमदार, यांनी तटकरेंशी जवळीक साधली. परंतु कर्जत खालापूर मतदारसंघातील आमदार आहेत शिंदे गटाचे महेंद्र थोरवे, यांचं आणि त्यांचं सरकारमध्ये असूनसुद्धा कधीच पटलं नाही. त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मोठमोठ्या सभांमध्ये सगळे आमदार उपस्थित असतानासुद्धा जाहीरपणे त्यांच्यावर टीका केलेली आहे, आपण पाहिलेली आहे. परंतु कोणीही बाकीचे आमदार भरत गोगावले आणि महेंद्र दळवी तटकरेंच्या विरोधात बोलत नव्हते. आणि असं असताना मित्रांनो, निश्चितच सुधाकर घारे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, होते म्हणायला हरकत नाही, कर्जत खालापूर मतदारसंघाचे, ते सुद्धा युतीमध्ये महायुतीमध्ये असताना महेंद्र थोरवे यांच्यावर आग ओकत होते आणि महेंद्र थोरवे त्यांच्यावर आग ओकत होते. असं असताना मित्रांनो, विधानसभा 2024च्या निवडणुकीच्या तोंडावर महेंद्र थोरवे आणि तटकरे यांचा संघर्ष हा शिगेला पोचलेला होता, तुम्ही पाहिलाही असेल. आणि असं असताना मित्रांनो निकाल लागला. निकाल लागल्यानंतर 6,000च्या मताने थोरवे जिंकले आणि जिंकल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्यांनी पराभवाचं खापर म्हणजे कमी मताधिकांचं खापर हे तटकरेंवर फोडलं. आधी तटकरे यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की महेंद्र थोरवे यांना काही जास्त महत्त्व देत नाही. असं असताना मित्रांनो एकच असा रायगडमध्ये आमदार होता जो सुनील तटकरे विरोध करत होता आणि बाकीचे कोणीही शिंदे गटाचे आमदार त्यांना विरोध करत नव्हते. परंतु मी आता हे टायटल ह्याच्यासाठीच दिलेलं आहे. अलिबाग मुरुड मतदारसंघातील आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा 29,000 मताधिकाने जिंकून आले आणि जिंकून आल्याच्या नंतर मित्रांनो ते कमी मताधिकाने जिंकले, त्याचा खापर त्यांनी सुद्धा तटकरेंवर फोडलं. आणि ज्यावेळेला भाजप आणि शिवसेनेची जी काही ते जिंकल्याच्या नंतर एक सभा झाली, अभिनंदनाची सभा, त्याच्यामध्ये त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलेलं की तुम्ही शहाणे आहात तर आम्ही दीड शहाणे आहोत. आणि तो सरळ सरळ त्यांनी तटकरे यांना उद्देशून ती गोष्ट बोलले होते. कारण का तटकरेंनी ते असंही म्हणाले की एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा मला फसवलं. आता मित्रांनो काय आणि कसं फसवलंय पहिल्या वेळेला आपल्याला माहिती आहे, दुसऱ्या वेळेला हे आपल्याला माहिती आहे, परंतु तिसऱ्या वेळेला कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांना तटकरेने फसवलंय हे आमदार महेंद्र दळवी यांनाच माहिती असेल. परंतु सगळ्यांच्या बोलण्यामध्ये असं येतं आहे की खारगाव आणि मुरुडमध्ये राष्ट्रवादीने आमदार महेंद्र दळवी यांना मदत न करता शकापाला मदत केली आणि त्याची सल ही आमदार महेंद्र दळवी यांना लागली म्हणून पर्यंत त्यांनी जाहीरपणे असं वक्तव्य बोलून दाखवलं. त्याच्यामुळे मित्रांनो याच्यापुढे आता 5 वर्षासाठी आमदार महेंद्र दळवी तर आमदार झालेलेच आहेत, परंतु त्यांच्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये आता महायुतीमध्ये जे लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्या मनामध्ये पोटामध्ये कुठेतरी भीती यायला सुरुवात झाली असेल. कारण का मित्रांनो जर का अशा पद्धतीने ह्यांचे संघर्ष टोकाला आणि शिगेला गेले आणि जर का राष्ट्रवादी ह्यांच्यासोबत आली नाही तर भाजप आणि शिंदे गट अशा पद्धतीने मित्रांनो लढाई आपल्याला पाहायला मिळू शकते. कदाचित प्रत्येक पक्ष वेगवेगळे लढतील आणि मित्रांनो युती नसल्या कारणाने, महायुती नसल्या कारणाने निश्चितच जे आपल्या उराशी स्वप्न बाळगून आहे जिल्हा परिषद सदस्य व्हायचं त्यांचं कुठंतरी इथं नुकसान होणार आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून जे जिंकलेत त्यांचा तर फायदा झालेलाच आहे. म्हणून मित्रांनो राजकारणामध्ये युत्या आघाड्यामध्ये आपल्याला जागा मिळणं हे नशिबाचं काम आहे. आमदार महेंद्र दळवी दोनदा त्याच्यामध्ये नशीबवान ठरलेले आहेत. त्याच्यामुळं आता येणाऱ्या ज्या कार्यकालामध्ये जर का या युत्या आघाड्या जर मित्रांनो झाल्या नाही आणि तटकरेला जर काय बाजूला केलं, कर्जत खालापूरमध्ये महेंद्र थोरवे 100% बाजूला ठेवणार, याच्याबद्दल काही वादच नाही.
कारण का त्यांनी तटकरेंच्या विरोधात बोलूनसुद्धा तटकरेंनी त्यांचा प्लॅन बी महेंद्र घारे तयार असताना सुद्धा ते जिंकून आलेले आहेत. म्हणून निश्चितच ते आपल्या विजयाचं श्रेय फक्त स्वतःलाच देतात, कारण का ते एकाकी लढले असं मानायला काही हरकत नाही. त्यानंतर कर्जतचे घारे यांना शेकापने पण सुद्धा पाठिंबा दिलेला होता आणि असं असताना ते 6000 मतांनी मित्रांनो जिंकून आले. हीच एक मोठी त्यांच्यासाठी आनंदाची बातमी माझ्या माध्यमातून मला तरी वाटते. आणि मित्रांनो, जर काही युती आघाड्यांमध्ये आता जर वादविवाद व्हायला गेले तर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा शेकापला जास्त पद्धतीने होऊ शकतो. कारण का मित्रांनो, जर मागचा 2017चा जर आपण काही रिझल्ट पाहिला तर शेकाप आणि राष्ट्रवादी सोबत लढलेली होती. त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या एकूण 59 जागांपैकी शेकापला 23, राष्ट्रवादीला 12, शिवसेनेला 18, काँग्रेसला 3 आणि भाजपला 3 अशा जागा मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये 35 जागा शेकाप आणि राष्ट्रवादीच्या मिळून होत होत्या. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेवर 2017 ते 2022मध्ये शेकापची सत्ता होती. आता मित्रांनो, काल पण मी एक म्हटलं व्हिडिओ बनवला की आता जिल्हा परिषदेला कोण कोण इच्छुक आहेत, कोण कोण ना इच्छुक आहेत, त्यांच्या गोष्टी होतील. काही लोक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी लढतीमध्ये 2000 सदस्य झाल्यापासून ते स्वप्न उराशी बाळगून आहेत. काही नवीन लोक जे कधीही लोकप्रतिनिधी अजूनपर्यंत झालेले नाहीत ते समोर लढण्यासाठी इच्छुक आहेत. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचं त्यांच्यामध्येच पटलकी नाही. आघाडीमध्ये आता सुनील तटकरे आणि महेंद्र दळवी यांची पण आता जाहीर दुश्मनी व्हायला काही वेळ लागणार नाही, तशा पद्धतीचे संकेतच त्यांनी दिलेले आहेत. आणि थोरवे तर तुम्हाला सांगायची काही आवश्यकताच नाही. त्याच्यामुळं ही झाली मित्रांनो पहिली स्टेप. आता ह्यांच्यामध्ये आणखीन ठिणगी पडणार, ती मित्रांनो कशी पडणार? तर आता रायगड जिल्ह्यामध्ये 3 भाजपचे, 3 शिंदे गटाचे आणि एक राष्ट्रवादीचे आमदार आदित्य तटकरे ज्या फक्त एकमेवच असतात, त्याही नशीबवान आहेत. एकच आमदार असताना पालकमंत्रीपद, मंत्रीपद, राज्यमंत्रीपद सर्व त्यांना मिळतं. परंतु ह्या वेळेला मित्रांनो आता भरत गोगावले मागच्या वेळेला पालकमंत्री पद सोडाच, परंतु त्यांना मंत्रीपद पण मिळालं नाही आणि त्यांचे भरपूर प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून ते ट्रोल झालेले आहेत. यावेळेला ते 4 टर्म आमदार झालेले आहेत महाडचे. आणि मित्रांनो, शिंदे गटाच्या वाट्याला एक तरी मंत्रीपद येईल आणि जर का ते मंत्रीपद आलं आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला तर आदित्य तटकरे 100% मंत्री होतील. परंतु मित्रांनो, 2 मंत्रीपद जर का शिंदे गट आणि आदित्य तटकरे यांच्या वाट्याला आलं तर इथं पुन्हा मित्रांनो महत्त्वाची गोष्ट होते आणि ती म्हणजे पालकमंत्रीपद. या पालकमंत्रीपदावरून 2019 ते 2022 पर्यंत आपण राष्ट्रवादीमध्ये संघर्ष पाहिलेले होते आणि पुन्हा एकदा मित्रांनो हे संघर्ष आता होतील आणि संघर्ष जसे जसे ह्या पालकमंत्री पदावर होतील मित्रांनो तसा तसा त्याचा परिणाम रायगड जिल्हा परिषदेच्या महायुतीमध्ये होईल. आणि जे जे उराशी स्वप्न बाळगून आहेत की आपण जिल्हा परिषद सदस्य व्हायला पाहिजे, त्यांना कुठेतरी ह्याचा फटकाने त्रास बसते, त्यांची रात्रीची झोप उडेल. असो मित्रांनो, एक व्हिडिओ जो मला वाटलं की आता ह्या गोष्टी होऊ शकतात, त्या दृष्टिकोनातून आपण बनवला. आणि मी कालच मला वाटतं माझ्या एक पोस्टसुद्धा केलेली होती की आता रायगड जिल्हा परिषदेचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता आपण रायगड जिल्हा परिषदेच्या बातम्या कव्हर करायला सुरुवात करणार आहोत. कारण की आमदार हा एकच उमेदवार म्हणून आपल्याला, दोनच उमेदवार म्हणून आपल्याला पाहायला मिळतात. परंतु रायगड जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समिती असतात, त्याच्यानंतर जिल्हा परिषदे असतात, त्याच्यामुळं चेहरेही जास्त असतात, विरोधकही जास्त असतात, त्याच्यामुळे कामाचा ताण वाढणार आहे. परंतु मित्रांनो, एक छोटीशी बातमी बनवली की महायुतीमध्ये आता बिघाडी होऊ शकते आणि त्याचा जास्तीत जास्त फटका जे भविष्यामध्ये स्वतःला जिल्हा परिषद सदस्य चांगलं आपल्याला यश मिळालेलं आहे आता महायुतीला रायगडमध्ये आणि आता भविष्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य बघण्याचे स्वप्न बघत आहेत, त्यांचे स्वप्न कदाचित इथे भंग होऊ शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. Shejal Sen, hi sir, I am a big fan of you sir, and what is your name sir, and where are you from sir? तर मित्रांनो, हे कोणतरी मला माझा फॅन आहेत असे म्हणतायत. तर माझ्या यूट्यूबवर तुम्हाला खाली माझा नंबर, Atish Gaikwad मुख्य संपादक AG media, माझ्या यूट्यूबच्या ज्या व्हिडिओ आहेत लाईव्हच्या व्यतिरिक्त, तिथं तुम्हाला माझा नंबर मिळेल आणि तुम्ही मला त्याच्यामधून माध्यमातून कॉल करू शकता. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि कशा पद्धतीने तुम्हाला वाटला, हे असं होऊ शकतं की नाही हे तुम्हीच मला सांगा. म्हणून ह्या सर्व अभ्यासपूर्ण व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी बनवलेला आहे. कालच मी म्हटल्याप्रमाणे आता झेडपीला जे काही न्यूज आहेत त्या बातम्या यायला सुरुवात होतील, त्याच्यामुळं तुम्हाला नवीन नवीन बातम्या माझ्याकडून प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतील. आणि काय पुढं होईल, युती राहील की नाही, पालकमंत्र्यामधून काय होईल, त्याचे अपडेट आपल्याला मी देत राहील. इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.